सुप्रभात, नमस्ते महाराष्ट्र. मी स्नेहल पाटकर. बुलेटिनच्या सुरुवातीलाच पाहूयात सर्वसामान्यांची अत्यंत महत्त्वाची बातमी. पेट्रोल डिझेलच्या दरवाढीसह आता सीएनजी आणि पीएनजीच्या दरात सुद्धा वाढ झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसली आहे. पेट्रोल चौऱ्याऐंशी पैशांनी तर डिझेल पंच्याऐंशी पैशांनी महागलाय. तर दुसरीकडे मुंबईत सीएनजीच्या किमतीत सात रुपयांची तर पीएनजी म्हणजेच पाईप गॅसच्या किमतीमध्ये पाच रुपयांची वाढ करण्यात आली आहे. गेल्या पाच दिवसांपूर्वी राज्य सरकारनं व्हॅटच्या दरात कपात करत सीएनजी आणि पीएनजीच्या ग्राहकांना दिलासा दिला होता. मात्र सहाव्या दिवशीच सर्वसामान्यांना या दरवाढीचा फटका बसलाय. मुंबईकरांना पुन्हा आणखी एक झटका बसलाय. सीएनजीच्या दरात सुद्धा मोठी वाढ झाली आहे. सीएनजीच्या दरात थेट सात रुपयांची वाढ करण्यात आली आहे. मुंबईत सीएनजी सदुसष्ट रुपयांवरती गेलाय. मुंबईत पाईप गॅसच्या दरामध्ये पाच रुपयांची वाढ करण्यात आली आहे. पाईप गॅस एक्केचाळीस रुपये प्रति एसीएम ने आता मिळणार आहे. आणि पेट्रोल आणि डिझेलच्या दरात सुद्धा पुन्हा वाढ झालेली आहे. पेट्रोल चौऱ्याऐंशी पैशांनी महागलाय तर डिझेल पंच्याऐंशी पैशांनी महागलेला आहे. मुंबईत पेट्रोल एकशे वीस रुपये एकावन्न पैसे प्रति लिटर आहे, तर मुंबईत डिझेलसाठी एकशे चार रुपये सत्याहत्तर पैसे प्रति लिटर मोजावे लागत आहेत. गेल्या सोळा दिवसात चौदा वेळा ही दरवाढ करण्यात आली आहे. मुंबईत सीएनजी गॅस सात रुपयांनी महागलाय. आजचा मुंबईतील सीएनजीचा भाव हा सदुसष्ट रुपये किलो आहे. या सगळ्याचा वाहनधारकांना मोठा झटका बसलाय. तर इंधनाच्या दरात वाढ झालेली आहे, त्याकडे आपण एक नजर टाकूयात. दिल्लीमध्ये पेट्रोल एकशे पाच रुपये एक्केचाळीस पैसे आहे, तर दिल्लीत डिझेल शहाण्णव रुपये सदुसष्ट पैसे डिझेलसाठी मोजावे लागत आहेत. मुंबईमध्ये पेट्रोल एकशे वीस रुपये एकावन्न पैसे दर आहे, तर मुंबईमध्ये डिझेलसाठी एकशे चार रुपये सत्याहत्तर पैसे प्रति लिटर मोजावे लागतात. चेन्नईमध्ये पेट्रोल एकशे दहा रुपये पंच्याऐंशी पैसे प्रति लिटर आहे, तर चेन्नईमध्ये डिझेल शंभर रुपये चौऱ्याण्णव पैसे चेन्नईत डिझेलसाठी मोजावे लागतात. कोलकात्यामध्ये पेट्रोल एकशे पंधरा रुपये बारा पैसे प्रति लिटर आहे, तर कोलकात्यामध्ये डिझेल हे नव्याण्णव रुपये त्र्याऐंशी पैसे डिझेलसाठी मोजावे लागतात. नागपूरमध्ये पेट्रोल एकशे एकोणीस रुपये तेहतीस पैसे आहे. नागपूरमध्ये डिझेल एकशे दोन रुपये पासष्ट पैसे आहे. नाशिकमध्ये पेट्रोल एकशे एकोणीस रुपये अकरा पैसे आहे, तर नाशिकमध्ये डिझेल एकशे एक रुपये त्र्याऐंशी पैसे प्रति लिटर आहे. औरंगाबादमध्ये पेट्रोल एकशे एकोणीस रुपये सत्त्याण्णव पैसे औरंगाबादमध्ये मोजावे लागत आहेत, तर औरंगाबादमध्ये डिझेलसाठी एकशे दोन रुपये पासष्ट पैसे मोजावे लागत आहेत. पुण्यामध्ये पेट्रोल एकशे एकोणीस रुपये सात पैसे प्रति लिटर आहे, तर पुण्यात डिझेल हे एकशे दोन रुपये सदुसष्ट पैसे प्रति लिटर डिझेलसाठी पुण्यात मोजावे लागत आहेत.
तेव्हा हा महागाईचा ट्रिपल अटॅक आहे. मुंबईत सीएनजी सात रुपयांनी महागलाय. मुंबईमध्ये सीएनजी प्रति किलो सदुसष्ट रुपये सीएनजीसाठी मोजावे लागतात. पुण्यात सीएनजीसाठी अडुसष्ट रुपये प्रति किलो मोजावे लागतात. तर मुंबईमध्ये पाईप गॅस पाच रुपयांनी वाढलेला आहे. मुंबईमध्ये पाईप गॅस एक्केचाळीस रुपये प्रति एसीएम दरात मिळतोय. गेल्या सोळा दिवसात ही दरवाढ झालेली आपण पाहतो आहोत. पेट्रोलच्या किमतीत वाढ झालेली आहे, डिझेलच्या किमतीत वाढ झाली आहे, सीएनजी मध्ये वाढ झाली आहे आणि पीएनजी मध्ये सुद्धा वाढ झालेली आहे.
सात रुपयाने वाढल्यामुळे फार फरकच आहे, कारण त्याच्यामध्ये जो एकसष्ट का साठ एकोणसाठ होता तो डायरेक्ट सात रुपये वाढला. सात रुपये वाढल्यामुळे फरक भरपूर आहे. त्याच्यामध्ये जो रोजचा दोनशे तीनशे आम्ही पाचशे भरायचो तो डायरेक्ट शंभरने पुढे गेला. त्याच्यामुळे भ भरपूर फरक पडतो.
सब समझ के बाहर है। अभी गवर्नमेंट का क्या रोल है? अभी कच्चे तेल का भी तो दाम कम हो गया है, बट जिस हिसाब से पूरे देश में बढ़ रहा है उसका तो हमारे क्या हर ट्रांसपोर्टर के या गाड़ी, टैक्सी, रिक्शा, कोई भी हो, हर किसी के बस की बात नहीं रही अभी।
एकीकडे इंधनांचे दर वाढत असताना याचा फटका सर्वसामान्यांना बसतच होता, मात्र आता सीएनजी गॅसचे दर सुद्धा वाढू लागलेले आहेत. आपण बघू शकतो की मुंबईत आज सीएनजी जे आहे हे सात रुपयांना वाढलेलं आहे. काल मुंबईत सीएनजीचा दर हा साठ रुपये होता आणि आजचा सीएनजीचा दर आपण जर पाहिला तर सदुसष्ट रुपये झालेला आहे आणि याचा मोठा फटका वाहनधारकांना बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. गेले काही दिवस सीएनजीचे दर हे वाढले नव्हते, मात्र अचानक आज सात रुपयाने हे दर जे आहेत हे वाढलेले आहेत. त्यामुळे प्र-, जे वाहन चालक आहेत, जे प्रामुख्याने जे सीएनजीच्या गाड्या जे वापरतात या यांचा एक रोष जो आहे हा आता व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळतोय. हे दर नेमके का वाढतायत याचं कारण, अ, सरकारनं स्पष्ट केलं पाहिजे आणि प्रामुख्यानं या, अ, सीएनजीचा वापर मुंबई असेल, पुणा असेल या शहरांमध्ये टॅक्सी चालक जे आहेत, टॅक्सी रिक्षा चालक जास्त करत असतात आणि त्याचा फटका जो आहे या टॅक्सी आणि रिक्षा चालकांना सुद्धा त्याचा बसत असतो. त्यामुळे येणाऱ्या काळात, अ, टॅक्सी आणि रिक्षा चालकांकडनं भाडेवाढ सुद्धा जी आहे ती केली जाऊ शकते, कारण का ज्या पद्धतीने इन-, एकीकडे इंधन दर वाढत असताना दिलासा म्हणून सीएनजीकडे पाहिलं जात होतं, मात्र आता सीएनजी सुद्धा सात रुपयांना वाढल्यानं त्याचा मोठा फटका जो आहे हा वाहनधारकांना बसतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह विशाल पाटील, News eighteen Lokmat, मुंबई.
आणि आता वळूयात पुढच्या बातमीकडे. जगाला ग्लोबल वॉर्मिंगचा धोका असल्याचं I P C सीच्या अहवालात भीती व्यक्त करण्यात आली आहे. येत्या तीन वर्षात तापमान वाढणार असल्याचं I P C सीच्या अहवालात भीती व्यक्त करण्यात आली आहे. तीन तीन डिग्रीनं तापमान वाढणार असल्याचं म्हटलंय. हरितवायू उत्सर्जनाचा उच्चांक गाठला जाईल असं देखील म्हटलं गेलंय. कार्बन उत्सर्जन पासष्ट टक्क्यांपर्यंत पोहोचेल तर दोन हजार पंचवीस भाजून काढेल असं देखील या अहवालात म्हटलेलं आहे. घराबाहेर पडणं यामुळे आता कठीण होणार की काय असा प्रश्न निर्माण झालाय. I P C सीनं अहवालात ही भीती व्यक्त केली आहे.
आता आपण पाहतो आहोत ही महत्त्वाची बातमी की जगाला ग्लोबल वॉर्मिंगचा पुढच्या काही काळात धोका निर्माण होतोय. येत्या तीन वर्षात तापमान वाढणार आहे. आणि आता याविषयी आपण उपाय काय आहेत ते आपण पाहूयात. ग्लोबल वॉर्मिंग रोखण्यासाठी नेमकं काय काय करता येईल यावरती एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जीवाश्म इंधनाचे उत्सर्जन थांबवणं, पॅरिस कराराचं दोन हजार तीसचं लक्ष्य प्राथमिक आणि दोन हजार पंचवीस पर्यंत गाठणं, हरितवायू आणि कार्बन उत्सर्जन दोन हजार तीस पर्यंत निम्म्यापर्यंत आणणं, हरितवायूचं उत्सर्जन दोन हजार तीस पर्यंत त्रेचाळीस टक्के आणि दोन हजार पन्नास पर्यंत चौऱ्या चौऱ्याऐंशी टक्क्यांपर्यंत खाली आणावं लागणार आहे. तेव्हा जगातील टॉप हॉट शहरं कोणकोणती आहेत नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भारतातलं अकोला चव्वेचाळीस पूर्णांक दोन इथलं तापमान, बिर्नी एन कोनी नायगरमधलं चव्वेचाळीस तापमान, एन गुन्मी नायगरमधलं चव्वेचाळीस तापमान, नवाबशहा हे पाकिस्तानमधलं शहर चव्वेचाळीस इथलं तापमान, तिलाबेरी हे नायगरमधलं त्रेचाळीस पूर्णांक आठ डिग्री सेल्सिअस इथलं तापमान. याविषयी अधिक माहिती घेऊयात. ॲडव्होकेट गिरीश राऊत पर्यावरण तज्ज्ञ आता आपल्यासोबत आहेत. सर, न्यूज एटीन लोकमतच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत. I P C सीनं जी अहवालात भीती व्यक्त करण्यात आलेली आहे, जी भीती वर्तवलेली आहे, त्यानुसार जगाला ग्लोबल वॉर्मिंगचा धोका असल्याचं त्यांनी म्हटलंय. येत्या तीन वर्षात तापमान वाढणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. काय सांगाल?
काय आहे माहिती आहे, I P C C आहे ना, ती फार सौम्य करून सांगते, कारण तिच्यावर अर्थव्यवस्थेचा दबाव आहे. स्पष्टपणाने हे वास्तव वास्तव जे आहे ते फार भीषण आहे.
हम्म
माझ्या हातात आता अहवाल आहे. I P C C पेक्षा जास्त अचूक नासा आणि जागतिक हवामान संघटना आहे, कारण ते फार दीर्घकाळ काम करत आहे.
हम्म
आणि त्यांच्या मते जे पॅरिस ॲग्रीमेंटने डिसेंबर पंधराला ठरवलं सर्व प्रमुखांनी एकत्र येऊन देशांच्या, की दोन अंश सेंटीग्रेडची सरासरी वाढ पृथ्वीच्या तापमानात जर मानवजात वाचवायची असेल तर होऊ द्यायची नाही, परंतु ती वाढ ऑगस्ट दोन वीसशे वीस मध्ये झालेली आहे. हे ग्राफ सहित दोन पॉईंट चौदा टक्के अंश सेल्सिअसनी झाली हे जाहीर झालेलं आहे. जगाचं लक्ष नाही त्याकडे. ही सर्वात महत्त्वाची घोषणा होती. आणि सहा नोव्हेंबर वीसशे सतराला बॉनमध्ये जागतिक हवामान संघटनेने खास परिषद घेतली एवढ्यासाठी की तापमानवाढ ही प्रक्रिया अपरिवर्तनीय झाली आहे.
हम्म
म्हणजे सतरा साली जेवढा कार्बन डायऑक्साईड वातावरणात जमा झालेला आहे तो पन्नास वर्ष तापमान वाढवत ठेवेल आणि मानवजातीचं उच्चाटन करतोय तो आता स्पष्ट जीवसृष्टीचं.
हम्म हम्म
आता हे जे काय अहवाल आहेत ना, मी आता भरपूर लागोपाठ सांगू शकतो.
हम्म
पंधरा आणि सोळा सालामध्ये पूर्ण पृथ्वीचं सरासरी तापमानात point twenty four degree centigrade म्हणजे जवळजवळ पाव अंश सेंटीग्रेडची वाढ झाली.
हम्म
पृथ्वीच्या इतिहासात कदाचित कधीच चारशे ऐंशी कोटी वर्षात इतकी जलद वाढ झालेली नाही. पाच ते सात वर्षात एक अंश सेल्सी सेल्सिअसची वाढ होते.
हम्म
I P C C फार फार गाफील ठेवते मी तर म्हणतो, कारण या गतीने
सर, पण I P C सीनं या या अहवालामध्ये असं देखील म्हटलंय की हरितवायू उत्सार उत्सर्जनाचा उच्चांक गाठला जाईल किंवा कार्बन उत्सर्जन पासष्ट टक्क्यांपर्यंत जाईल.
हां हां उच्चांक आधीच गाठला गेलाय. कधीच वॉर्निंग फार भयंकर पद्धतीने सतत दिल्या गेल्या.
हम्म.
नासाच्या डायरेक्टरचं पुस्तक आहे माझ्या समोर आहे आता, त्याच्यात तो सरळ म्हणतोय दोन हजार नऊ नोव्हेंबरचं, truth about the coming climate catastrophe and our last chance to save humanity. शेवटची संधी जी होती ती गेल्या वर्षी, गेल्या दशकात वीसशे वीस साली संपलेली आहे आपली.
हम्म.
आणि आताची परिस्थिती अशी आहे की आपल्या हा कॅटॅस्ट्रॉफिक महाविस्फोटक वाढ आहे. मानवजात आणि जीवसृष्टीचं पंचवीस ते तीस वर्षामध्ये कसलीही अतिशयोक्ती मी करत नाहीये, उच्चाटन होते आहे. आणि आता जर वाचायचं असेल ना आपल्याला, तर माणूस विचार करणारा किती म्हटलं तरी माणसाच्या दृष्टिकोनातून विचार करून हा प्रश्न आता सुटणार नाही.
हम्म.
आपल्याला आपण पेशी आहोत मुळात, आणि निसर्ग आणि जीवसृष्टी कसा विचार करेल, पृथ्वी कसा विचार करते, त्या अंगाने विचार केला तर वाचू शकू.
हम्म.
त्या अंगाने विचार असाच होऊ शकतो की तुम्हाला स्वयंचलित यंत्र सतराशे छप्पन्न आलं, वीज आली, सिमेंट आली, त्यानंतरची सगळी वाटचाल ती उपभोगवादी अर्थव्यवस्थेला धरून भौतिक वाटचाल ही तात्काळ थांबवावी लागेल.
हम्म. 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 थांबवावी लागणार आहे.
भारत आदर्श आहे या बाबतीत. त्यांनी पाच ते दहा हजार वर्ष कायम टिकणारी कृषी व्यवस्था, शेती व्यवस्था राबवली. आदिवासींनी एक जीवन पद्धती दिली जी ऊर्जाविरहित होती, तिच्याकडे ताबडतोब परतायला लागेल.
हम्म. निश्चित.
हवा, पाणी, अन्न एवढीच आपली प्राणी म्हणून गरज आहे, तात्काळ ओळखावं लागेल.
अगदी
आणि नैसर्गिक शेती, चरखा, हातमाग आणि माती बांबूच्या घराकडे ताबडतोब जावं लागेल.
अगदी
याच्यात मागासपण नाही, हे शाश्वत शहाणपण आहे.
अगदी. तेव्हा पुन्हा पुन्हा खेड्याकडे चला असं आपल्याला म्हणावं लागणार आहे.
रस्त्यांचा अभाव आहे, भारतीयांचं मागासपण नव्हती, ते त्यांची.
धन्यवाद राऊत सर, तुम्ही तुम्ही केलेल्या या विश्लेषणाबद्दल. तेव्हा जगाला ग्लोबल वॉर्मिंगचा धोका आहे. येत्या तीन वर्षात तापमान वाढणार असल्याचं, तीन डिग्रीनं तापमान वाढणार असल्याचं I P C सीनं अहवालात भीती वर्तवलेली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. मनसेची शिवसेना भवन समोर मनसेनं बॅनरबाजी केली आहे. शिवसेना आणि मुख्यमंत्र्यांच्या विरोधात हे बॅनर लावण्यात आलाय. हनुमान चालिसा म्हणाला बंदी घालतायत असं देखील त्याच्यावरती म्हटलेलं आहे. भोंगे काढण्याच्या मुद्द्यावरून मनसे आता आक्रमक झालेली आहे. त्याचबरोबर ठाकरी बाणा खऱ्या अर्थानं राज चालवत आहेत असा देखील मुद्दा या बॅनरवरती उपस्थित केला गेला आहे. शिवसेना आणि मुख्यमंत्र्यांना या बॅनरच्या माध्यमातून टोला लगावला गेला.
मनसेकडनं पुन्हा एकदा शिवसेनेला डिवचण्याचा प्रयत्न जो आहे हा करण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे मनसेकडनं मशिदीवरती लावलेल्या भोंग्यांवरून मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि आता दादर येथील जे शिवसेना भवन आहे या शिवसेना भवन समोरच मनसेकडनं बॅनर जो आहे हा लावण्यात आलेला आहे आणि या बॅनरवरती असं लिहिण्यात आलेलं आहे की माननीय बाळासाहेब बघा आपले सुपुत्र मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हिंदू असून हनुमान चालिसा म्हणायला बंदी घालतायत, हिंदूंनी लावलेले भोंगे काढतायत, आपला ठाकरी बाणा आणि वारसा खऱ्या अर्थाने आता फक्त माननीय राजसाहेब ठाकरे चालवत आहेत, जमल्यास उद्धवजींना हिंदूंबाबत सुबुद्धी द्या, अशा पद्धतीचा बॅनर जो आहे हा मनसेकडनं लावण्यात आलेला आहे. मनसेचे विभागाध्यक्ष विभागाध्यक्षांकडनं हा बॅनर लावण्यात आलेला आहे आणि थेट जे सेना भवन आहे ह्या सेना भवनाच्या समोरच हा बॅनर लावलेला आहे. माझ्यासोबत यशवंत किल्लेदार आहेत. नेमका हा बॅनर लावण्याचा काय आशय आहे, कारण का आपण पाहतोय हनुमान चालिसाचं पठण ज्या वेळेला करताना मनसे कार्यकर्त्यांचे भोंगे जे आहेत हे पोलीस काढून घेऊन जात आहेत.
तोच खरा मुद्दा आहे. ज्यांनी हा जो काय बॅनर लावला गेला आहे आणि त्याचा जो मजकूर वाचला तर तुमच्या लक्षात येईल की हनुमान चाळीसा वाचताना किंवा बो जे भोंगे लावलेत किंवा जे लाऊडस्पीकर लावले जातात त्याच्यावर कारवाई होते, परंतु इतके वर्षानुवर्षे मशिदीवर जे भोंगे आहेत अजानच्या वेळेला लावले जातात ते काढले जात नाहीत. आणि नियम सर्वांना सारखा असला पाहिजे, कारण सुप्रीम कोर्टाची ऑर्डरच तशी आहे की सकाळी सहापर्यंत, रात्री दहा ते सकाळी सहापर्यंत लाऊडस्पीकर ओपन ठिकाणी म्हणजे सार्वजनिक ठिकाणी लावता येत नाही.
बाळासाहेबांचा उल्लेख तुम्ही या बॅनरवरती केलेला आहात, नेमकं काय कारण आहे?
मुळात बाळासाहेबांचीच ही कठोर भूमिका होती की हे जे काही भोंगे लागले जातात त्याच्यावर कारवाई व्हायला हवी आणि हिंदू सणांना सणांच्या वेळेला ज्या परवानग्या नाकारल्या जातात त्या द्यायला हव्यात. आणि हिंदू बाळासाहेबांचं जे हिंदुत्व होतं ते शिवसेना विसरली आहे. शिवसेनेचं भगव्याचं हिरवा कधी झाला हे कळलंच नाही आहे, कारण ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जे गेले ते बाळासाहेबांना मान्य होतं का हो? नव्हतं ना.
मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी द्या असं लिहिलंय.
हो, म्हणूनच मी बाळा बाळासाहेबांना म्हणूनच त्या मजकुरात म्हटलं गेलं आहे की तुम्ही तुमच्या सुपुत्राला सुबुद्धी द्या आणि ह्या ज्या काही कारवाया चालल्या आहेत, हिंदू चाल आपल्या जी हनुमान चालिसा वाचली जाते लाऊडस्पीकरवर, त्याच्यावर मात्र तुम्ही कारवाई करताय, तर ते हिंदुत्व जपण्यासाठी तुम्ही सुबुद्धी द्या असं त्या मजकुरात म्हणलंय.
नक्कीच मुख्यमंत्री आणि शिवसेनेला डिवचणारा हा बॅनर जो आहे हा सेना भवनाच्या समोरच लावण्यात आलेला आहे आणि या बॅनरवरती आपण बघू शकतो इकडे उद्धव ठाकरेंचा फोटो आहे, बाळासाहेबांचा ठाकरेंचा फोटो आहे आणि राज ठाकरे यांचा सुद्धा फोटो जो आहे हा बॅनरवरती आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ संदीप पवारचा विशाल पाटील, News eighteen Lokmat, Mumbai.
वळूयात पुढच्या बातमीकडे. काल सव्वीस आमदारांनी काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांची भेट घेतलेली आहे. न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्या बैठकीमध्ये आमदारांनी काँग्रेसचे मंत्री आणि आमदारांच्या मतदारसंघांकडे लक्ष देत नसल्याची तक्रार केलेली आहे. काँग्रेस मंत्र्यांचे पक्ष आणि संघटनेच्या कामांमध्ये दुर्लक्ष होत असल्याची असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच विधानसभा अध्यक्ष आणि महामंडळाच्या वाट वाटपाचा रेंगाळलेला मुद्दा सुद्धा यामध्ये उपस्थित केला गेला आहे. जवळपास चाळीस मिनिटं ही बैठक चालली आहे. दिल्लीमध्ये ही बैठक झालेली आहे.
याविषयी आपण अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांच्याकडून. तुषार, जवळपास चाळीस मिनिटं ही बैठक चालल्याचं समजतंय. या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली आणि काँग्रेस हायकमांडकडे काय तक्रारी करण्यात आल्या त्याविषयी काय माहिती मिळते?
काल सायंकाळी सात वाजताच्या सुमारामध्ये काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांच्याकडे हे सव्वीस काँग्रेसचे आमदार पोहोचले. त्यांना तशी वेळ मिळाली होती आणि त्यानंतर ती जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये या सव्वीस आमदारांनी मंत्र्यांचा जो तक्रारीचा तो तक्रारीचा पाढाच वाचला. त्यांचं असं म्हणणं होतं की राज्यामधले जे काँग्रेसचे मंत्री आहेत ते आमदारांच्या मतदारसंघाकडे लक्ष देत नाही, आमदारांनी जर काही कार्यक्रम लावला तर कार्यक्रमाला येत नाही, इतकंच नाही तर पक्ष संघटनेच्या कार्यक्रमामध्ये देखील मंत्री उपस्थित राहत नाही. सोबतच या मंत्र्यांनी अशी तक्रार केली की आमदारांनी या मंत्र्यांची अशी तक्रार केली की या मंत्र्यांकडे जर का आम्ही कार्यकर्त्यांचे कोणते कामं घेऊन गेलो तर ते देखील होत नाही आणि यांना विकास निधी जो कमी मिळतो, यांच्या मतदारसंघातले कामं अडवले जातात, त्या अडवलेल्या कामासंदर्भातही मंत्रिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित केले जात नाही, अशा प्रकारच्या तक्रारी केल्या. आणि इतकंच नाही तर त्यांनी असं म्हटलं की या सव्वीसही आमदारांशी मागणी केली की काही मंत्र्यांचा परफॉर्मन्स हा पाहिजे तसा समाधानकारक नाही, पक्षाच्या किंवा पक्ष कार्यकर्त्यांच्या हिताचा नाही, त्यामुळे या मंत्र्यांचा राजीनामा देखील घ्यायला पाहिजे किंवा मंत्र्यां मंत्रिमंडळामध्ये फेरबदल करायला पाहिजे, अशा प्रकारची मागणी देखील या आमदारांनी केली.
तुषार, कोणकोणत्या मंत्र्यांची तक्रार करण्यात आली आहे?
सोबतच त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला,
कोणकोणत्या मंत्र्यांची तक्रार करण्यात आली आहे?
विशेष करून यांचा जो रोष होता यामध्ये विशेष करून ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांच्या कामकाजावर त्यांनी खूप प्रश्न उपस्थित केले. त्यांचं आमदारांचं असं म्हणणं होतं की ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक तक्रारी, आपण कोविड काळामध्ये लोकांना आश्वासन दिलं होतं की ऊर्जा मंत्रालयाकडनं नागरिकांना दिलासा दिला जाईल, मात्र तो दिलासा दिला नसल्यामुळे फील्डवर जेव्हा आमदार काम करतात तेव्हा त्या आमदारांना अनेक तक्रारीचा सामना करावा लागतो. सोबतच इतर काही मंत्र्यांच्या देखील त्यांनी तक्रारी केलेल्या आहे आणि त्यांचं असं देखील म्हणणं होतं की महामंडळाचा विस्तार केलेला नाही, मागच्या दोन वर्षापासून अनेक आमदारांना त्याची वाट दिली वाट पाहत आहे किंवा त्यांना आश्वासन दिलं गेलं, मात्र अजूनही महामंडळांची नेमणुका झालेल्या नाही. तर अशा प्रकारच्या तक्रारी या सर्व आमदारांनी सोनिया गांधी यांच्याकडे गेल्या आणि सोबतच विधानसभा अध्यक्षाचा जो मुद्दा आहे तो देखील तिथे उपस्थित केला गेला की काँग्रेसच्या कोट्यातलं विधानसभा अध्यक्षपद आहे, मात्र त्यावर हे मंत्री कधी आवाज उठलं उचलत नाही किंवा सभागृह सुरू असताना तो मुद्दा रेटून धरत नाही, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी केल्या. आपण बघितलं की एक दिवसाआधी काँग्रेसचे जे महासचिव के सी वेणुगोपाल यांची देखील या आमदारांनी भेट घेतली होती. त्या बैठकीमध्ये सतरा आमदार होते, कालच्या बैठकीमध्ये सव्वीस आमदार होते आणि बऱ्यापैकी या सर्व आमदारांचा सूर एकच पाहायला मिळत होता की मंत्री त्यांना त्यांचे कामं करत नाही, त्यामुळे मंत्रिमंडळामध्ये जो बदल त्यांना अपेक्षित आहे की काही मंत्र्यांवरती आमदारांची नाराजी आहे ती त्यांनी बोलून दाखवली.
हम्म अगदी हम्म अगदी ही जी सगळी नाराजी आहे ती त्यांनी बोलून दाखवलेली आहे.
जवळपास बऱ्यापैकी आमदार तिथे होते, त्यामुळे उघडपणे कोणी कोणी नाव घेतलं.
या सव्वीस आमदारांनी काँग्रेस हायकमांडची भेट घेतली आहे आणि त्यांनी तब्बल चाळीस मिनिटं या सगळ्या विषयांवरती चर्चा देखील केली. तुषार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. शिवसेना खासदार आणि सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांच्यावरती ईडीनं केलेल्या कारवाईनंतर सामना अग्रलेखातून केंद्र सरकारवरती निशाणा साधण्यात आलाय.
पाहूयात नेमकं काय म्हटलंय अग्रलेखामध्ये. कोल्हापूर उत्तर पोटनिवडणुकीत चंद्रकांत दादांनी भाजपचे उमेदवार म्हणून स्वतः शड्डू ठोकायला हरकत नव्हती. ईडीच्या नावानं आरोळ्या तेव्हाही ठोकता आल्या असत्या, पण तसं का झालं नाही? कोल्हापूरच्या जनतेची ईडी चौकशी करण्याची त्यांची योजना चांगली आहे. छान. पाच राज्यात जिथं जिथं भाजपचा विजय झाला त्या प्रत्येक मतदारसंघातील मतदारांची ईडी चौकशी लावाच आणि गोव्यातील पणजी आणि साखळ मतदारसंघातून सुरुवात करा, म्हणजे सत्य समोर येईल. हर हर मोदी घर घर मोदी या घोषणेस जोडून कोणी हर हर ईडी घर घर ईडी अशी घोषणा देत असेल तर लोकांना बंड करावंच लागेल, असं सामनाच्या अग्रलेखात म्हटलेलं आहे. सामनातून केंद्र सरकारवरती हा निशाणा साधण्यात आलाय. कोल्हापूर उत्तर पोटनिवडणुकीत चंद्रकांत दादांनी भाजपचे उमेदवार म्हणून स्वतः शड्डू ठोकायला हरकत नव्हती. ईडीच्या नावानं आरोळ्या तेव्हाही ठोकता आल्या असत्या, पण तसं का झालं नाही? कोल्हापूरच्या जनतेची ईडी चौकशी करण्याची त्यांची योजना चांगली आहे. छान. पाच राज्यात जिथं जिथं भाजपचा विजय झाला त्या प्रत्येक मतदारसंघातील मतदारांची ईडी चौकशी लावाच. गोव्यातील पणजी आणि साखळ मतदारसंघातून सुरुवात करा, म्हणजे सत्य समोर येईल, असं यात नमूद करण्यात आलंय. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी आज सामनामध्ये लिहिलेल्या संपादकीयचा चांगला समाचार घेतला. एखाद्या संपादकाला स्वतःच्या बचावासाठी संपादकीय लिहिण्याची वेळ येते हे दुर्दैव असल्याचं सुधीर मुनगंटीवार म्हणाले. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
आपल्यासोबत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आहे. काल संजय राऊत यांच्यावर कारवाई झाल्यानंतर त्यांची जी भाषा होती की मी घाबरत नाही,
कोणीच घाबरत नाही. घाबरायचं काय कारण आहे? देवेंद्रजी घाबरले नाही, प्रवीण दरेकरजी घाबरले नाही, अर्णव गोस्वामी घाबरले नाही, कंगना राणावत घाबरले नाही. ते नेव्हीच्या माजी अधिकारी जागा शिवसैनिकांनी मा मारहाण केली त्या देशभक्ताला, तो देशभक्तही तुमच्या मारहाणींनी घाबरला नाही. असे हजारो लोक आहे जे घाबरले नाही, म्हणून त्यांनी घाबरावं अशी आमची इच्छाच नाही. कारण या देशात कोणीही घाबरू नये, भयमुक्त देश घडवण्याचं काम विश्वगौरव नरेंद्र मोदी करताय. आणि मला आनंद आहे की या देशामध्ये विश्वगौरव नरेंद्र मोदीच्या नेतृत्वात आज संजय राऊत सुद्धा म्हणतात की मी घाबरत नाही, कारण भयमुक्त देश घडवण्याचं काम हे माननीय मोदीजीच करताय.
सामनामध्ये टीका करण्यात आली आज कालच्या कारवाईला धरून.
एका संपादकांनी स्वतःचे प्रश्न आपल्या वर्तमानपत्रातून मांडणे म्हणजे स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांचा विचार कुलूप बंद करण्यासारखा आहे. तुम्ही स्वतःच्याच आरोपाचे न्यायाधीश होतात, हे काही योग्य नाही.
सूडबुद्धीने केलेली कारवाई म्हणून सर्वत्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काल टीका केली.
हे तर कंगना राणावतही म्हणत होती. तर ठीक आहे, संजय राऊत साहेब महाविकास आघाडीचे नेते आणि कंगना राणावत यांची एक वाक्यता झाली.
व्हिडिओ जर्नलिस्ट विलास खडसेसह तुषार कोळे, News eighteen Lokmat, Nagpur.
वळूयात पुढच्या बातमीकडे. साताऱ्यात सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेवरती कोल्हापूरनं वर्चस्व ठेवलंय. पहिल्या दिवशी झालेल्या फेरीत अक्षय मोहिते, सोनबाग, गोंगाने, ज्योतिबा आटकळे, स्वप्नील शेलार, तेजस मोहिते, अक्षय थोरात, प्रणव चव्हाण यांनी अंतिम फेरीत धडक दिली आहे. स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी आज यांच्यात अंतिम लढत होणार आहे. यामध्ये विजेत्या पैलवानाला बक्षीस देऊन आजच सन्मानित करण्यात येणार आहे. तर आज संध्याकाळी एकसष्ट आणि शहाऐंशी किलो वजनी गटातील स्पर्धा देखील पार पडणार आहे. याविषयी अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर यांच्याकडून. ज्ञानेश्वर, काय सांगता येईल, आज ही शहाऐंशी किलो वजनी गटातली स्पर्धा सुद्धा पार पडणार आहे आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धेवरती कोल्हापूरनं वर्चस्व ठेवलंय आतापर्यंत.
आज या स्पर्धेचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा पैलवानांच्या मध्ये उत्साह तोच पाहायला मिळते.
कचरा पेटी आणून ठेवा, कचरा
खरं तर दोन वर्षाच्या विश्रांतीनंतर ही स्पर्धा होते, कोरोनाचं संकट होतं आणि त्यानंतर पाहायला मिळालं तर या ठिकाणी मोठ्या चुरशीनं ही स्पर्धा होताना पाहायला मिळते. पैलवान एकमेकांच्यावरती अत्यंत चपळाईनं एकमेकांच्यावरती चाल करताना पाहायला मिळते, डाव प्रतिडाव या ठिकाणी पाहायला मिळते. काल ज्या बावन्न ब्याण्णव या गटातल्या या कुस्ती स्पर्धा होत्या, या कुस्ती स्पर्धेतल्या आज पुढच्या लढती आहेत त्या होणार आहेत. अंतिम सामना या गटातला आज हो संपन्न होणार आहे. याशिवाय सायंकाळच्या सत्रात एकसष्ट आणि शहाऐंशी किलो या वजनी गटातल्या स्पर्धा होणार आहेत. एकूणच पाहायला गेलं तर प्रत्येक दिवशी आहेत ते पंचेचाळीस जोड्यांच्या कुस्ती स्पर्धा घेण्याचं नियोजन आहे ते या सगळ्या संयोजकांनी केलेलं आहे आणि नऊ तारखेला या स्पर्धेचा अंतिम सामना होणार आहे. मात्र तत्पूर्वी या सगळ्या वजनी गटातल्या स्पर्धा या ठिकाणी होताना पाहायला मिळतात. पैलवान अत्यंत चपळाईने या कुस्ती स्पर्धा करताना पाहायला मिळतात. अनेक पैलवान आहेत ते राष्ट्रीयकुल स्पर्धेमध्ये खेळलेले आहेत, राष्ट्रीय स्पर्धेमध्ये खेळलेले आहेत, ते या कुस्ती स्पर्धेमध्ये आपलं नशीब आजमावताना पाहायला मिळतात. एकूणच पाहायला गेलं तर ह्या साताऱ्याच्या कुस्ती स्पर्धेमध्ये या लाल मातीमध्ये एक मोठा थरार आहे तो या ठिकाणी रंगताना पाहायला मिळतोय आणि मोठ्या प्रमाणात कुस्ती शौकीन सुद्धा राज्यभरातून देशभरातून या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळते.
हम्म
आज या स्पर्धेतली एकसष्ट आणि शहाऐंशी किलो वजनी गटातली कुस्ती स्पर्धा आहे ती पार पडणार आहे.
अगदी
सायंकाळच्या सत्रात ह्या स्पर्धा होतील. मात्र एकूणच आहे तो या स्पर्धेचा उत्साह आहे तो उत्साह आज दुसऱ्या दिवशी सुद्धा दिसून येत आहे.
निखिल कदम पुणे शहर लाल पट्टीत तयार. श्रावण घोगे बीड निळ्या पट्टीत. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
धन्यवाद ज्ञानेश्वर तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. तेव्हा साताऱ्यात सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेवरती आतापर्यंत कोल्हापूरनं वर्चस्व ठेवलंय. आता या याच्या स्पर्धेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. पाहुयात आज कोण बाजी मारतं. आणि यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी लॉग ऑन करायला विसरू नका न्यूज एटीन लोकमत डॉट कॉमवर. आमच्या फेसबुक आणि ट्विटर पेजलाही भेट द्या. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि थोड्याच वेळात पाहुयात इतरही काही महत्त्वाच्या घडामोडी. पहा फक्त News eighteen Lokmat.